पाच ऑगस्टच्या मध्यरात्री बारा वाजता देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्रीवर गेले होते. या दोघांमध्ये तब्बल दोन तास चर्चा झाली. या भेटीआधी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिल्लीमध्ये भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतली होती, असा खळबळजनक दावा वंचितचे मुख्य प्रवक्ते siddharth mokle यांनी केलाय. त्यांनी या भेटीगाठींचा सगळा घटनाक्रमही सांगितलाय. वंचितच्या या दाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. राज्यात पुन्हा एकदा भाजप आणि ठाकरेंची शिवसेना यांची युती होणार का, अशा चर्चा रंगायला लागल्या. वंचितच्या दाव्याचं ठाकरे गट आणि भाजपच्या प्रवक्त्यांकडनं खंडन करण्यात आलंय. अशी कोणतीही भेट किंवा चर्चा झाली नाहीये असंही त्यांच्याकडनं सांगण्यात आलंय. पण या बातमीचं बाहेर येण्याचं टायमिंग पाहता या सगळ्या मागं भाजपचं मोठं राजकारण असू शकतं अशा चर्चा होत आहेत. एकनाथ शिंदेंना कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी भाजपनं वंचितच्या खांद्यावर बंदूक चालवलीय असंही बोललं जात आहे. वंचितच्या खांद्यावरनं भाजप बंदूक चालवते अशा चर्चा का होत आहेत? अशी चर्चा घडवून आणण्यामागं भाजपचा नेमका कोणता डाव असू शकतो, यामुळे कोणाचं डॅमेज होऊ शकतं? सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. सगळ्यात आधी वंचितचे प्रवक्ते siddharth mokle यांनी नेमकं काय म्हटलंय ते बघूयात. तर मोकळे यांनी ठाकरे गट आणि भाजपमध्ये गुपचूप भेटीगाठी घेतल्या जात आहेत असं म्हटलंय. त्यांनी एक व्हिडिओ सुद्धा जारी केलाय आणि हा दावा केलाय. या व्हिडिओत त्यांनी भेटीचा सगळा घटनाक्रम सांगितला असून ही भेट कुठं झालीय याचा तपशील सुद्धा सांगितलाय. त्यांनी व्हिडिओत असं म्हटलंय की ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे पंचवीस जुलैला मध्यरात्री दोन वाजता दिल्लीमध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना भेटले. नड्डा यांच्या मोतीलाल नेहरू मार्गावरच्या निवासस्थानी ही भेट झाली. तर पाच ऑगस्टला रात्री बारा वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंना भेटायला मातोश्रीवर गेले होते. भेटीला जाताना फडणवीसांनी गुप्तता पाळली होती. ते स्वतः कार चालवत मातोश्रीवर गेले होते. इथं दोघांमध्ये सुमारे दोन तास चर्चा झाली. पाच ऑगस्टला फडणवीसांनी भेट घेतल्यानंतर सहा ऑगस्टला उद्धव ठाकरे दिल्लीला गेले. तिथं ते कोणाला भेटले, त्यांच्यात काय चर्चा झाली हे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी जाहीर करावं असं खुलं आव्हान सुद्धा siddharth mokle यांनी दिलंय. तसंच भाजप आणि महायुतीमधले काही पक्ष हे आरक्षणवादी नाहीयेत, ते आरक्षणाचे विरोधी आहेत हे जनतेला माहिती आहे. पण लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आरक्षणवादी मतदारांनी मतदान केलं. गेल्या पाच वर्षातल्या घडामोडी पाहता उद्या जर काही उलट-सुलट राजकीय घटना घडली तर आरक्षणवादी मतदारांची फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही ही माहिती उघड करतोय असं सुद्धा siddharth mokle यांनी म्हटलंय. वंचितला या भेटी संदर्भात काही सूत्रांकडनं माहिती मिळाल्याचा दाखला सुद्धा त्यांनी यावेळेस दिलाय.
पण वंचितनं अशा पद्धतीचा खुलासा करण्यामागचं साधलेलं टायमिंग पाहता या सगळ्या मागं भाजप असल्याची चर्चा होतीये. याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी करणं. शिवसेनेतल्या बंडानंतर एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी अनपेक्षितपणे वर्णी लागली. त्यामुळे सीएम पदावर एकनाथ शिंदे बसले तरी खरी सूत्र देवेंद्र फडणवीसच चालवतात अशा चर्चा सुरुवातीच्या काळात झाल्या. पण शिंदेंनी या सगळ्या चर्चांना खोटं ठरवलं आणि मागच्या काही काळात त्यांनी महायुतीत आपली ताकद दाखवून दिली आहे. आपण कोणाच्याही सल्ल्यानं काम करत नाही हे वेगवेगळ्या निर्णयांमधनं स्पष्ट केलंय. मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा ते एक हाती सांभाळताना दिसले. लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी भाजप आणि अजित पवार गटापेक्षा चांगली कामगिरी केली आहे. पंधरा जागा लढवत त्यांनी तब्बल सात जागा जिंकल्या. या जागा पदरात घेण्यासाठी त्यांना कष्ट घ्यावे लागले, पण शेवटपर्यंत ते हटले नाहीत. लोकसभेतला हा स्ट्राईक रेट पाहता विधानसभेत ते जास्तीच्या जागांवर दावा करतायत. शंभर पेक्षा अधिक जागा लढवण्यासाठी एकनाथ शिंदे अडून बसल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपची कोंडी होताना दिसतीये. आता हीच शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी भाजपनंच वंचितच्या खांद्यावरनं बंदूक चालवली आहे आणि ठाकरे फडणवीस भेटीची चर्चा घडवून आणली आहे असं म्हटलं जात आहे. तसंच लोकसभेतला स्ट्राईक रेट पाहता आणि देशातल्या एनडीए सरकारमध्ये तिसऱ्या क्रमांकाचे पार्टनर असणारे एकनाथ शिंदे हे जागा वाटपाच्या वाटाघाटी आणि चर्चा राज्यातल्या भाजपच्या नेत्यांसोबत करण्याऐवजी थेट अमित शहा यांच्याशी करत असल्याचं बोललं जात आहे. आता अमित शहांच्या दौऱ्यात राहिलेल्या जागांवर चर्चा होणार आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत, त्यामुळे ते फडणवीसांना साईडलाईन करण्यासाठी डाव खेळतायत असंही म्हटलं जात आहे. महायुतीत एकनाथ शिंदेचं हे वाढत चाललेलं वर्चस्व पाहता एकनाथ शिंदेंवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि त्यांना अस्थिर करण्यासाठी भाजप वंचितच्या माध्यमातून ठाकरे गटाच्या आणि भाजप युतीच्या चर्चा घडवून आणताय असं म्हटलं जात आहे. शिंदेंनी जागा वाटपात फार घासाघासी करू नये, अन्यथा भाजपकडे शिंदेंसाठी ठाकरेंचा ऑप्शन आहे असा मेसेज यातनं देण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. भाजप आणि ठाकरेंच्या भेटीच्या चर्चा घडवून आणण्यामागं भाजपच असल्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे शिंदे आणि पवार यांची सुरू असलेली जवळीक आहे त्याला काउंटर करणं. शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेंना मिळाल्यानंतर त्यांनी सक्षमपणे पक्षाची बांधणी केली आहे. एकही आमदार शिंदेंना सोडून गेलेला नाहीये. अनेक पक्षप्रवेश ते घडवत असल्याचं दिसतं. त्यांनी पक्ष मजबूत करण्याचं काम केलंय. तसंच त्यांनी लॉंग टर्म राजकारणाचा विचार करून ठाकरे सोडून इतर सगळ्या पक्षांशी जवळपास चांगले संबंध ठेवलेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये दोन वेळा भेटीगाठी झाल्यात. अवघ्या दहा दिवसात दोन नेत्यांनी दोन वेळा भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातली समीकरणं फिरवण्याच्या अनुषंगानं सुद्धा या भेटीकडे पाहिलं जात होतं. विधानसभेनंतर जर काही वेगळी समीकरणं पुढे आली तर एकनाथ शिंदे आणि शरद पवार एक होऊ शकतात अशाही चर्चा रंगवण्यात आल्या. खरं तर आजपर्यंत शरद पवारांनी शिंदेंना आणि शिंदेंनी पवारांना थेटपणे टार्गेट करणं टाळल्याचं दिसतं. त्यातही शरद पवार उद्धव ठाकरेंना मात्र टार्गेट करताना दिसतात.
त्यामुळेच पवार शिंदे या भेटीमुळे ठाकरे गटासह भाजपमध्ये सुद्धा अस्थिरता निर्माण झाली होती. भविष्यात एकनाथ शिंदे भाजपसाठी राजकीय दृष्ट्या जड ठरू शकतात अशीही चर्चा तेव्हा झाली. आता याच कारणामुळे भाजप शिंदेंना राजकीय दृष्ट्या बॅकफुटवर ढकलण्याचा प्रयत्न करण्यासाठी फडणवीस आणि ठाकरे भेटीची चर्चा माध्यमात करवली जाते असं म्हटलं जात आहे. आता वंचितच्या भूमिकेमागं भाजप असल्याची चर्चा होत असली तरी युतीच्या चर्चेमुळे भाजपच डॅमेज होण्याची शक्यता आहे. कारण मागच्या काही दिवसात भाजपनं विधानसभेसाठी वेगवान अशा हालचाली सुरू केल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अमित शहा यांचे महाराष्ट्र दौरे वाढलेत. लोकसभेनंतर मोदींनी चार वेळा महाराष्ट्राचा दौरा केलाय. मागच्या आठवड्यात पुण्यातला दौरा पावसामुळे रद्द झाला होता. आता पाच तारखेला ते वाशिमच्या दौऱ्यावर येणार आहेत. दुसरीकडे गणेशोत्सवापासून अमित शहा सुद्धा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेत. त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना रोखण्याचा चंगच बांधलाय. या दोघांचेही पक्ष फोडण्याचं आवाहन त्यांनी पक्षातल्या नेत्यांना केलंय. यावरनं उद्धव ठाकरेंनी सुद्धा अमित शहा यांना उघडपणे शिंगावर घ्यायला सुरुवात केली आहे. त्यांनी अमित शहांचा उल्लेख बाजार बुडगे आणि अहमद शाह अब्दाली असा करायला भाषणांमधनं सुरुवात केली आहे. एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन असं आव्हान सुद्धा उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना थेटपणे सभेतनं दिलंय. एकीकडे ठाकरे विरुद्ध भाजप आणि ठाकरे विरुद्ध फडणवीस हा वाद टोकाला जात असताना वंचितनं भाजप आणि ठाकरे गटाच्या युतीबाबत दावा केल्यानं भाजप डॅमेज होण्याची शक्यता आहे. आजही भाजपला माझी गरज आहे, माझ्याशिवाय भाजपला पर्याय नाहीये, त्यामुळे युतीच्या चर्चा घडवून आणल्या जात आहेत अशा प्रकारचं नरेटिव्ह उद्धव ठाकरेंकडनं मांडलं जाऊ शकतं. साहजिकच याचाच फटका भाजपला बसू शकतो. अशात एकनाथ शिंदे विधानसभेला प्लस मध्ये जात आपल्या राजकारणाची लाईन आणखी मोठी करू शकतात. त्यामुळे अशा बातम्यांमधनं भाजपला डॅमेज होईल असं म्हटलं जात आहे. एकूणच या सगळ्या मागं भाजप असल्याची चर्चा होत असली तरी भाजप आणि ठाकरे गट युतीच्या चर्चा घडवून वंचितनं दलित मुस्लिम वोट बँकेला हात घातल्याचं देखील बोललं जातंय. लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिम आणि दलित समाजाची एकगठ्ठा मतं ही महाविकास आघाडीच्या बाजूने वळाल्याचं चित्र दिसलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला मात्र जशी वंचितची ताकद दिसून आली होती तशी ताकद चोवीसच्या लोकसभेला दिसून आली नाही. वंचितनं तब्बल अडोतीस जागा लढवल्या होत्या. त्यातल्या छत्तीस जागांवर वंचितच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. महाविकास आघाडीनं संविधान बदलाचं नरेटिव्ह जोरदारपणे मांडलं, त्यामुळे ठाकरेंना सुद्धा मुस्लिम आणि दलित समुदायानं भरभरून पाठिंबा दिला. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात शिवाजीनगर मानखुर्द हा मुस्लिम बहुल भाग आहे. या भागातनं एकगठ्ठा मुस्लिम मतं ठाकरेंचे उमेदवार संजय दीना पाटील यांना मिळाली होती. इथनं मिळालेल्या सत्याऐंशी हजार नऊशे एकाहत्तर मतांच्या लीडमुळे संजय दीना पाटलांचा विजय सुकर झाला होता. आता हीच वोट बँक पुन्हा एकदा आपल्याकडे वळवण्याचा वंचितचा प्रयत्न दिसतोय.
लोकसभेला तुम्ही भाजपच्या विरोधात ठाकरेंना मतं दिली, पण निवडणूक निकालानंतर ठाकरे हे भाजपसोबत जाऊ शकतात अशा प्रकारचं नरेटिव्ह बिल्ड करून दलित आणि मुस्लिम मतं विधानसभेला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न वंचितकडनं केला जातोय अशाही चर्चा होतात. एकूणच काय तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आता अशा पद्धतीचे खुलासे आणि बातम्या येत राहणार, एकमेकांचा स्कोर सेटल करण्याचं कामही केलं जाणार. पण जुलै आणि ऑगस्टमध्ये ठाकरे फडणवीस आणि राऊत नड्डा यांनी घेतलेल्या कथित भेटीबाबत वंचितनं जो काही खुलासा केलाय त्यामागं नेमकी काय कारणं असू शकतात, यामागं खरंच भाजपचा हात असू शकतो का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.